नमस्कार, मी सौ अनघा चैतन्य कुलकर्णी. मी सध्या नवीन एक माहिती द्यायला चालू केलेली आहे, ते म्हणजे तीळशास्त्र. एक व्हिडिओ तीळशास्त्रासंदर्भात करून झालेला आहे, त्यामध्ये प्राथमिक माहिती दिलेली आहे, म्हणजे कशा कशाला तीळ म्हटलं जातं हे सांगितलेलं आहे. जर तुम्ही हा पहिलाच व्हिडिओ बघत असाल तर माझ्या नक्षत्र चॅनलला जाऊन तुम्ही तिथे पहिला व्हिडिओ बघा आणि जर तुम्हाला ती माहिती आवडली तर लाईक करायला विसरू नका. तसेच हाही व्हिडिओ तुम्हाला खूप माहितीपूर्वक असेल याबद्दल पूर्णपणे खात्री देते, त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ बघा. या व्हिडिओमधून तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळतील आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुमच्या मित्रमंडळींना शेअर करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तीळशास्त्राची दोन प्रकारांमधली माहिती देणार आहे. त्यामध्ये एक पहिला प्रकार आहे तीळशास्त्राचा आकार कोणता आहे, त्यानंतर तीळशास्त्राचा रंग कोणता आहे, यावरून बरेच अर्थ लावले जातात. तर त्यातला पहिला प्रकार हा तीळशास्त्राचा आकार सांगणार आहे. तीळशास्त्रामध्ये साधारण एक पाच आकार असतात. त्यातला पहिला आकार हा गोलाकार असतो, त्यानंतर दुसरा त्रिकोणी, तिसरा अंडाकृती, चौथा चौकोनी आणि पाचवा टोकदार. हे तीळशास्त्रामध्ये सात म्हणजे वारंवार बघितले जाणारे हे पाच प्रकार आहेत आणि त्या पाच प्रकारांनुसार त्या तिळाचा अर्थ लावला जातो. पहिला प्रकार तीळशास्त्रामध्ये एखाद्या व्यक्तीच्या अंगावर जास्त गोलाकार तीळ असतील तर त्याला शुभ द्योतक समजलं जातं. त्यानंतर जर एखाद्या व्यक्तीच्या शरीरावर जास्त चौकोनी तीळ असतील तर चारी बाजूनी सुख उपभोगणारी व्यक्ती असं समजलं जातं. त्यानंतर एखाद्या व्यक्तीच्या शरीरावर जास्त जर अंडाकृती आकाराचे तीळ असतील तर अशा व्यक्तीला खाऊन पिऊन सुखी समजलं जातं. आणि त्रिकोणी तीळ ज्या व्यक्तीच्या शरीरावर जास्त प्रमाणामध्ये असतील त्या लोकांना खूप जास्त दुःख येतं किंवा जर सुख आलं तर ते खूप जास्त प्रमाणात असतं, म्हणजे जे काही आहे ते टोकाचं असतं. त्यानंतर टोकदार तीळ, टोकदार तीळ म्हणल्यावर बऱ्याच जणांच्या लक्षात येणार नाही, पण कुठलाही आकार जो आहे तो गोल असू, चौकोनी असू, पण तो जर सपाट अस नसेल म्हणजे त्याला वर एक प्रकारे टोक आलेलं असतं, तर तो जर टोकदार तीळ असेल तर तो तीळशास्त्रामध्ये वाईट धरला जातो. या व्यक्तींच्या आयुष्यात खूप जास्त संकटं येतात आणि तसंच यांचं नावही खराब जास्त होतं. त्यामुळं हा टोक असणारा तीळ हा अशुभ मानला जातो. तो किती प्रमाणामध्ये आहे यावर ठरतं. त्यानंतर तीळशास्त्रांमध्ये आकाराला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व रंगालाही आहे आणि आपण तिळाचा रंग हाही एक भाग बघ. जर शुभ असेल आणि तिळाचा रंग जर अशुभ असेल तर त्याचं शुभत्व कमी होतं. म्हणून तिळाच्या आकाराला आणि रंगाला दोन्हीलाही तितकंच महत्त्व आहे. त्यानंतर मी पहिल्यांदा तुम्हाला तिळाचा कुठला कुठला रंग शुभ आहे हे सांगणार आहे आणि त्यानंतर अशुभ रंग कोणते आहे ते सांगणार आहे. तिळाचा शुभ रंग हा लाल, तांबूस, तपकिरी हे शुभ रंग आहेत तिळाचे. त्यानंतर तिळाचा अशुभ रंग हे काळे, थोडेसे निळसर, त्यानंतर हिरवट जे तिळाचे रंग असतात ते तिळाच्या आकाराचं शुभत्व कमी करतात. जर तुम्हाला माझी ही माहिती आवडली असेल तर नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक करून कमेंट करायला विसरू नका. हे लक्षात ठेवा की कुठलाही एका गोष्टीवरून तुम्ही तीळशास्त्राबद्दल माहिती नाही जाणून घेऊ शकत. त्यामुळं प्रत्येक गोष्टीचे जे मी व्हिडिओ करते ते संपूर्ण व्हिडिओ बघा आणि त्यानंतर निष्कर्ष ठरवा. हे नक्की लक्षात ठेवा, एका गोष्टीवरून कुठल्याही गोष्टीचा अर्थ लावू नका. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.